नमस्कार, मी स्नेहल. आज आपण किचनमध्ये उपयोगी अशा टिप्स अँड ट्रिक्स बघणार आहोत, ज्या पण आपल्याला उपयोगी पडतात. कोलगेटची आणि शॅम्पूची कमाल आपण बघणार आहोत. आता इथे मी कोलगेट घेतले आणि आपल्याकडे असे आईस्क्रीमचे चमचे असतात, असा लाकडी चमचा आपल्याला घ्यायचा आहे, कारण इथे आपण या लाकडी चमच्यापासून लाईटचे जे बोर्ड बटन असतात ते स्वच्छ करणार आहोत. आता या लाकडी चमच्याला मी काय केलं आहे, एक कपडा घेतला आहे, तो गुंडाळून घेतला आहे आणि त्याच्यावरती मी दोऱ्याने बांधून घेतलं आहे. दोऱ्याच्या ऐवजी तुम्ही रबरसुद्धा वापरू शकता आणि असा मस्त पॅक करून घेतला आहे. आता त्या चमच्यावरती आपण कोलगेट लावणार आहोत आणि या कोलगेटने आपल्याला आपला जो बोर्ड असतो, बोर्डाची जी बटणं तेलकट झालेली असतात ती स्वच्छ करायची. ही टिप्स अँड ट्रिक्स तुम्ही कधी वापरली होती का? जर असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला ही टीप ट्रिक कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि शेअर करायला तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. आता याच्यावरती आपण थोडंसं सॅनिटायझर लावलेलं आहे आणि हे पूर्ण ओलं करून घेतलं आहे सॅनिटायझरने. लाईटचा आपल्याला बोर्ड साफ करायचा आहे, त्यामुळे जरा जपून स्वच्छ करा, कारण की शॉक लागण्याची शक्यता असते. इथे पाण्याचा बिलकुल तुम्हाला वापर नाही करायचा आहे. जर शक्य असेल तर लाईटची बटणं बंद करून ठेवा बोर्ड साफ करताना. आता इथे काय करायचं आहे, ह्याच्यावरती पूर्ण आपण कोलगेट लावून घेतलं आहे. इथे पाण्याचा एक कणही वापर नाही केला आहे. मी टूथब्रश घेतला आहे गेलेला. तुम्हाला बटन दिसतच असतील किती खराब झालेले आहेत ते. आता या ब्रशने काय करायचं, ते बटन पूर्ण घासून घ्यायचे. सुकच घासायचं आहे आपल्याला, कारण की शॉक लागण्याची शक्यता असते म्हणून. आता हे पूर्ण मी घासून घेत आहे. बघा तुम्हाला रिझल्ट आता समोरच दिसेल किती स्वच्छ होत आहेत ती बटणं. आणि हेच आता आपण घासून झाल्यावर परत सुकं कपडा घेतला आहे त्याच चमच्याला आणि ते पूर्ण पुसून घेतलं आहे. बघा किती स्वच्छ झालेली आहेत ते. अशा प्रकारे तुम्ही तुमचे लाईटचे बटन स्वच्छ करू शकता. आता दुसरी टीप आहे अशी की शॅम्पूची. आपला जेव्हा आपण किचनमध्ये स्वयंपाक करतो तेव्हा आपल्याला दोन्ही टाईम किचन स्वच्छ करावं लागतं, कारण ते तेलकट होतं, शेगडी तेलकट होते आणि अशा वेळेस सारखं जेव्हा आपण शेगडी धुतो त्यामुळे ती खराब होते, पाणी जाण्याची शक्यता असते. त्यामुळे काय करायचं, इथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे. पाण्यामध्ये मी शॅम्पूची पुडी टाकली आहे. तुम्ही कोणत्याही शॅम्पूची पुडी टाकली तरी चालेल. आणि इथे बेकिंग सोडा टाकला आहे, थोडंसं लिंबू टाकलं आहे मी त्याच्यावर. आणि हे पाणी आपण आता स्प्रे बॉटलमध्ये भरणार आहोत.
स्प्रे बॉटलमध्ये हे पाणी भरून घ्यायचं आणि जेव्हा जेव्हा तुम्ही शेगडी स्वच्छ कराल तेव्हा तेव्हा तुम्ही हे जे सोल्युशन आपण बनवलं आहे ते वापरू शकता. आता याच पाण्यामध्ये आपण गॅसचे जे बर्नल असतात ते भिजत ठेवलेत, थोडा वेळ त्यांना भिजून देऊ आपण. तिथपर्यंत आपण ही शेगडी जी आहे ती स्वच्छ करून घेऊ. हे असं पाणी स्प्रे करायचं शेगडीवरती आणि एका सुका कपड्याने तुम्ही हे शेगडी पुसू शकता. त्यामुळे तुमचं जे काम आहे ते पटकन होईल आणि जो तेलकटपणा असतो शेगडीचा तो पूर्ण निघून जातो. अजिबात शेगडी तेलकट राहत नाही. या पाण्याने तुम्ही तुमचा ओटासुद्धा पुसू शकता किंवा जर तुमचा फ्रीज असेल तर फ्रीजला पण तुम्ही हे पाणी वापरू शकता. याच्यामुळे पूर्ण तेलकटपणा निघून जातो आणि तुमचा वेळ आणि टाईमसुद्धा वाचतो, पैसेसुद्धा यामुळे वाचतात. आता जे झटपट काम तुमचं होतं इथे. आता आपण काय करू, जे आपण बर्नल भिजत ठेवलेले आहेत ते बर्नल पण ब्रशने पूर्ण घासून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये जर कचरा अडकला असेल तर गॅस पास होत नाही आणि मग आपली भांडी जी आहेत ती काळी होतात. त्यामुळे ती बर्नलसुद्धा स्वच्छ करून घ्यायचे आणि साध्या पाण्याने आपण आता ती धुवून घेऊ बर्नल आणि मग स्वच्छ कपड्याने, सुक्या कपड्याने आपण ती पुसून घेणार आहोत. अशा रीतीने तुम्ही इथे तुमच्या गॅसचे बर्नल स्वच्छ करू शकता आणि तुमचा जो वेळ आणि पैसा आहे इथे वाचवू शकता, गॅस वाचवू शकता. आता हे उरलेलं पाणी आहे ते आपण स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवू, म्हणजे ते सुद्धा वाया जाणार नाही आणि पुन्हा आपल्याला ते वापरता येईल. काचेचं जेव्हा ते खिडक्या असतात त्यासुद्धा याच्याने पुसल्या तर त्यासुद्धा स्वच्छ निघतात. त्यामुळे ही टीप आणि ट्रिक तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. तर आपण आता हे पुसून घेतलं आहे आणि तुम्ही बघत असाल किती स्वच्छ झालेलं आहे ते. अशा प्रकारे आपण आज इथे या ट्रिकचा वापर केलेला आहे. Thank you.